नमस्कार मी राहुल कुलकर्णी श्री उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर युती करून महाराष्ट्रामध्ये मतं मागितली ही मान्य केली आणि त्यावेळेला भाजपचा विश्वासघात केला हे जरी मान्य केलं तरी त्यानंतर महाविकास आघाडी सरकार पाडताना राज्यपालानं जी भूमिका बजावली ती अत्यंत चुकीची होती असं थेट मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेलं आहे अर्थात तेव्हा उद्धव ठाकरे यांनी राजीनामा देऊन चूक केली त्यामुळं जो काही घटनाक्रम आहे तो आम्हाला पुन्हा घड्याच्या उलट्या काट्यासारखं फिरवताय ना नाही असं तेव्हाचं मत होतं सर्वोच्च न्यायालयाचं आत्ताही काय चाललंय बघा पश्चिम बंगाल असेल तामिळनाडू असेल किंवा तेलंगणा असेल या राज्यामध्ये राज्यपालांची भूमिका अत्यंत चुकीची आहे असं सर्वसाधारण मत सर्वोच्च न्यायालयाचं आहे खास करून जे भारतीय जनता पार्टीचे सहकारी पक्ष नाही आहेत त्यांना त्रास देण्याच्या भूमिकेमध्ये हे राज्यपाल आहेत आणि त्याच दोन तीन प्रकरणामध्ये सुनावणी सुरू असताना राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांना ज्यांना बहुमत मिळालेलं आहे अशा सरकारनी जेव्हा एखादं विधेयक किंवा बिल किंवा कायदा मंजूर केला तेव्हा त्याला मंजुरी देत असताना किती काळ असावा याबद्दल एक मूलभूत प्रश्न निर्माण झालेला आहे या देशाचे सरन्यायाधीश भूषण गबई आणि त्यांचे इतर चार सहकारी असे पाच जणांचं मिळून एक घटनापीठ या अत्यंत मूलभूत प्रश्नावरती सध्या चर्चा करताना दिसत आहे आणि म्हणून काल जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय राज्यघटना त्याची मूलभूत तत्व वीस मे एकोणीशे एकोणपन्नास ह्या दिवशी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बी एन राव या मंडळीने काय चर्चा केली याच्यावरती जे मूलभूत मंथन झाले ते मंथन पाहता ह्या प्रश्नाचा निवाडा लवकरच लागेल की राज्यपाल हे मंत्रिमंडळ किंवा लोकनियुक्त सरकारपेक्षा अधिक पॉवरफुल आहेत का आणि असं जर झालं तर हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा दिलासा असू शकतो कारण त्यांचं सरकार पाडताना राज्यपालांनी अत्यंत चुकीची भूमिका बजावली असं सर्वसाधारणपणे घटनाकाराचं मत आहे आणि खुद्द त्यावेळेसचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी सुद्धा या संदर्भामध्ये टिप्पणी केली होती आणि हा एक प्रकारे एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा इशारा आहे कारण विधिमंडळाच्या अध्यक्षांनी म्हणजे श्री राहुल नार्वेकर यांनी जी भूमिका बजावली त्या भूमिकेच्या संदर्भामध्ये काल एक महत्वाचं टिपण सर्वोच्च न्यायालयाने केलंय जेव्हा एखादी कॉन्स्टिट्युशनल बॉडी राज्यपाल असतील किंवा अध्यक्ष असतील हे जेव्हा ट्रिब्युनल म्हणून काम करतात ते तेव्हा उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतात असं त्यांचं मत आहे आणि म्हणून काय काय झालंय ते जरा बारकाईनं आपण बघू राज्यपाल आणि विरोधी पक्ष यांचं जे सरकार आहे म्हणजे खरं म्हणजे काय शब्द वापरलेत बघा की घटनाकारांना अपेक्षित असलेला सौहार्द सध्या केंद्र आणि राज्य सरकारांच्या दरम्यान आहे का संविधानाच्या निर्मितीने राज्य सरकार आणि राज्यपाल यांच्या दरम्यान ज्या सौहार्दाची कल्पना केली होती ते अस्तित्वात आहे का असा प्रश्न पाच सदस्यीय घटनापीठानं ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचेच असलेले या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी उपस्थित केलेला आहे कशाच्या संदर्भामध्ये राज्याच्या दृष्टीनं महत्वाच्या असलेल्या विविध मुद्द्यावर सरकार आणि राज्यपाला दरम्यान सल्ला मसलती बाबत घटनापीठानं अत्यंत मूलभूत प्रश्न उपस्थित केलेत मी ते सगळं त्यांचं कालचं जे आर्ग्युमेंट आहे त्याला जे काउंटर आर्ग्युमेंट झालंय आणि सरन्यायाधीश जे बोलले ते सगळं अभ्यासलं संसद आणि विधिमंडळांनी संमत केलेल्या विधेयकाला मंजुरी देण्यासाठी सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपती आणि राज्यपालांना काल मर्यादा आखून देऊ शकतं का असा प्रश्न राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विचारला होता कारण तामिळनाडूच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्हाला कितीही काल मर्यादा ठेवून असं बसताना येणार म्हणजे तामिळनाडूमध्ये विरोधी सरकार आहे आणि त्या सरकारानं अत्यंत महत्वाची बिल मंजूर केल्यानंतर सुद्धा तिथले राज्यपाल हे त्या बिलांना त्या विधेयकांना मंजुरीच देत नाहीत ते प्रकरण सर्वोच्च न्याया न्यायालयामध्ये चर्चेला आलेलं आहे किंवा तेलंगणामध्ये जेव्हा काँग्रेस पक्ष फुटला आणि काँग्रेस पक्षाचे सदस्य बारा आमदार हे टी आर एस मध्ये गेले तेव्हा त्या संदर्भामधला अध्यक्षानं अपात्रतेचा निवाडा देताना दीर्घकाळ बसून राहिले ते त्या संदर्भात म्हणजे कॉन्स्टिट्यु जे आपल्या पक्षांतर बंदी कायद्याचं कलम दहा आहे त्या संदर्भातल्या निवाड्याबद्दल जे महाराष्ट्रामध्ये पण झालं की श्री राहुल नार्वेकर यांना सुप्रीम कोर्टाना सांगावं लागलं की बाबा ह्या संदर्भामध्ये तुम्ही वेळेवरती निर्णय द्या तर त्या संदर्भातली अत्यंत मूलभूत चर्चा सध्या सुरू आहे कोण कोण आहे भूषण रामकृष्ण गवई सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत न्यायमूर्ती विक्रमनाथ न्यायमूर्ती पी एस नरसिंह आणि न्यायमूर्ती अतुल एस चांदूरकर ही ज्याला अत्यंत ऍप्ट असं ज्युडिशियल माइंड आहे असे सगळे लोक घटनापीठ आणि त्या संदर्भातली चर्चा करत आहेत आणि तिथे घटनाकारांना अपेक्षित असलेला सवार्थ आहे का असं सरन्यायाधीशांनी राज्यपालांनी राज्य सरकार घटनापीठांच्या म्हणजे ती चर्चा सुरू असताना ती टिप्पणी केली आहे पुढं असं म्हटलंय की संविधानानं दोनशे अंतर्गत राज्यपालांना विधेयक रोखून धरण्याचा अधिकार दिलाय असा युक्तिवाद एस जी सॉलिसिटर जनरल तुषार मेहतानी केला तो पण मी तुम्हाला वाचून दाखवतो नेमकं का काय म्हणाले त्या चार मुद्द्यांना प्रतिवाद करताना अर्थात हे पुन्हा अंतिम निवाड्यामध्ये येईल का माहित नाही पण तेव्हा असं म्हणाले न्यायाधीश न्यायालय की जर विधानसभाने मंजूर केलेली विधेयकं राज्यपालांनी कायमस्वरूपी रोखून धरल्यास लोकनियुक्त राज्य, लोक राज्य सरकारांना राज्यपालांच्या लहरी आणि मर्जीवर अवलंबून राहावं लागेल आणि जे अत्यंत चूक आहे आणि मग तिथे काय काय आर्ग्युमेंट झाली या संदर्भामध्ये आपण चर्चा करू कारण हा मुद्दा झाला स्पष्ट झाला की सर्वोच्च न्यायालयाचं एक मत आहे की राज्यपाल असतील विधिमंडळाचे अध्यक्ष असतील किंवा राष्ट्रपती असतील त्यांना एक विशिष्ट अशी काल मर्यादा आहे ते दीर्घकाळ बिलावरती विधेयकावरती बसून नाही राहू शकत किंवा अपात्रते संदर्भामधला निवाडा देण्यासाठी त्यांना कितीही काळ चालेल असं नाही होणार तर ती चर्चा कुठे सुरू झाली बघा आर्ग्युमेंट काय तुषार मेहतांनी वीस मे एकोणीसशे एकोणपन्नास ह्या दिवशी ज्या हो वेळेला घटना तयार होत होती त्यावेळेला घटनेसंदर्भामध्ये ज्या चर्चा झाल्या घटना समितीच्या त्याचा ताकला दिलाय तुषार मेहतानी काय दाखवलं ड्राफ्ट आर्टिकल नाईन्टी वन विच डेल्क विथ द प्रेसिडेंट पॉवर टू असेंट टू बिल्स अँड करंटली एम्बॉयडेड इन आर्टिकल हंड्रेड अँड इलेव्हन

एक तर तुम्ही सहमत आहात किंवा सहमत नाहीयेत याबद्दलचा निर्णय घ्या प्रोव्हिजन काय द प्रोव्हिजन टू ड्राफ्ट आर्टिकल हॅड ओरिजिनली रीड द द प्रेसिडेंट मे नॉट लेटर वीक आफ्टर प्रेझेंटेशन टू ऑफ अ बिल फॉर असेंट रिटर्न द बिल इफ इट इज नॉट अ मनी बिल टू द म्हणजे जे तुमचा अर्थसंकल्प आहे ते मनी बिल म्हणजे ते पुन्हा एक, एक त्याला घटनेची मान्यता लागते पण ते सोडून बजेट जे सादर होतं ते सोडून इतर बिलांना तुम्हाला सहा आठवड्याच्या आत मंजुरी द्यावी लागेल किंवा मंजूर नाही असं म्हणावं लागेल इथे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ तुषार मेहता यांनी दिलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले असं तुषार मेहता म्हणाले आणि तिथे सरन्यायाधीश आणि सॉलिसिटर जनरलमध्ये मतभिन्नता आहे ती, मत ती एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये पण भविष्यामध्ये येणार आहे काय बघा डॉक्टर डॉक्टर बी आर आंबेडकर आंबेडकर हॅड डे टू द द द टर्म सिक्स वीक्स विथ सून पॉसिबल इन ऑफ ड्राफ्ट आर्टिकल बाबासाहेब म्हणाले की असं करू नका असं तुषार मेहतांचं मत आहे की सहा आठवड्याची मदत काही घालू नका सून पॉसिबल असा शब्द टाका दस तुषार मेहता पुढे म्हणाले द स्पेसिफिक टाइम लिमिट विच वॉज प्रोव्हायडे फॉर इन द ड्राफ्ट कॉन्स्टिट्युशन For providing assent was deleted by the Constituent Assembly. The highest executive may not be bound by the time limit of six weeks to decide on a bill presented to her for assent. We have always allowed the principle that the highest constitutional functionary, the president, will discharge duties in accordance with the law. As soon as possible, आणि म्हणून देशातल्या घटनेनं सर्वोच्च पद जे निर्माण केलेलं आहे ते कायद्याप्रमाणे वर्तन करतायत हे आम्हाला माहिती आहे आणि म्हणून असं कोणतंही बंधन त्यांच्यावरती घालू नका आठवा द्रौपदी मुर्मू यांनी जे चौदा प्रश्न विचारले होते त्याबद्दल मी एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे तोही जरूर बघा ते चौदा प्रश्न फार महत्वाचे मूलभूत आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भातली पण ही सुनावणी आहे इथे मात्र भूषण गवई सरांनी वेगळा आपला व्यू दृष्टिकोन इथे मांडलाय तो काय आहे For one, the CGI pointed out that the time limit was indeed non-completed by the founding mothers and fathers of the Indian Constitution. Justice Vikram Vikram Nath added that even the constitutional advisor Sri B.N. Rao had recommended six weeks for the president in the draft constitution. Then Rao but Chief Justice as soon as possible was inserted in the रिलेशन टू सिक्स वीक सहा आठवड्याच्या मुदतीमध्ये घ्यायचा निर्णय आहे जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने म्हटलं होतं की सहा आठवडा नको तरी त्याचा अर्थ असा नाही तह तया किती वेळ सहा आठवड्याच्या परिपेक्षातच तुम्ही तो निर्णय घ्यायचा आहे त्यालाच ऍज सुनॅस असं म्हटलेलं आहे द डिसिजन इन द कॉन्स्टिट्युशन असेंब्ली डिबेटेड ऑन ऑगस्ट ट्वेंटी विदिन अ रिजनेबल पिरियड Hence the phrase, as soon as possible, Chief Justice remarked. The Chief Justice found that some of the speakers in the Constituent Assembly debate on draft Article 91 had found even six weeks too long. One of the speakers during the discussion suggested as soon as possible, but not later than six weeks. असं म्हटलं होतं की सहा आठवडे ही सुद्धा मुदत जास्त आहे तर तो संदर्भ कुणाचा आहे तर स्पीकर नजीरुद्दीन अहमद होते अ मेंबर ऑफ द ऑफिट्युशन असेंब्ली हु सजेस्टेड द फ्रेज सुन एज मे बी पॉसिबल जेवढ्या लवकर तुम्हाला करता येईल तेवढ्या लवकर तुम्ही करा असं एकूण त्याचा भावार्थ आहे आणि पुढं त्याच संदर्भामध्ये असं म्हणाले सरन्यायाधीश की राज्यपालांच्या विम्स अँड फॅन्सीज त्यांच्या लहरीपणावरती त्यांना वाटेल त्या वर्तनावरती जे बहुमतानं इलेक्ट केलेले बहुमतानं सत्तेवरती आलेले सरकार अवलंबून असतील असं कसं चालेल तुषार मेहताने आर्ग्युमेंट अशी केली की त्यांना चार अधिकार आहेत कोणते अधिकार आहेत एक तर ते बिलाला मंजुरी देतील बिलाला मंजुरी देणार नाही विशिष्ट काळामध्ये ते राष्ट्रपतीकडे पाठवतील आणि म्हणतील की ह्याच्यावरती तुम्हीच ठरवा किंवा ते निर्णयच प्रलंबित ठेवतील याच्यावरती महत्वाची आर्ग्युमेंट सुरू आहे आणि ती अत्यंत महत्वाची आहे महाराष्ट्र सरकारचं जे सत्तांतर घडलं त्या संदर्भामध्ये एकतर सर्वोच्च न्यायालयाचाच निवाडा अद्याप आलेला नाही पण तिथे राज्यपालांचे अधिकार आणि विधिमंडळाच्या अध्यक्षांचे अधिकार यावरती मूलभूत चर्चा सुरू आहे आणि त्या या ज्या टिप्पणी येतात त्या बघितल्या तर काही प्रमाणामध्ये श्री उद्धव ठाकरे यांना आशा वाटेल अशी सगळी आर्ग्युमेंट सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू आहे आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाकडं आपला अत्यंत बारकाईने लक्ष असेल कारण संभावित कोणत्याही राजकीय आणि या देशातली लोकशाही टिकून राहावी असं ज्यांना वाटतं त्यांच्या दृष्टीनं हा खटला हा मूलभूत मी त्याला पात ब्रेकिंग म्हणतो अशा स्वरूपाचा सुरू आहे आणि त्यातले प्रत्येक छोटे मोठे तपशील हे महाराष्ट्राने समजून घ्यायला हवे तुम्ही मी केलेले प्रत्येक विश्लेषण हजारोच्या लाखोच्या संख्येनं बघत आहात त्याबद्दल थँक्यू सो मच हे व्हिडिओ प्रत्येक घराघरामध्ये जाऊ द्या सोप्या मराठी भाषेमध्ये आपल्याला हे समजून घ्यायचं की देशातल्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये अर्थकारणामध्ये आणि महाराष्ट्रातल्या समाजभवनामध्ये काय नेमकं चालले थांबूया